आपण पुन्हा पुन्हा लोकेशनकडे आलो, पण एक मुद्दा दुर्लक्षित राहतोय असं वाटतं. वाढवणच्या अगदी जवळच तारापूर अणुशक्ती केंद्र आहे आणि जेव्हा एखादा मोठा प्रकल्प असतो, वीज निर्मिती होते, तेव्हा तिथे अपघात होण्याचे चान्सेस असतात. मग तेव्हा त्याचे एक्झिट पॉईंट्स आपल्याकडे क्लिअर हवेत. तर बंदर प्रशासन याकडे कसं पाहते, या मुद्द्याकडे?
आम्ही जेव्हा बंदर निर्मितीसाठी वेगवेगळ्या परवानग्या घ्यायला सुरू केलं, त्याच्यामध्ये एक प्रमुख नो ऑब्जेक्शन आम्हाला तारापूर टॅप्सकडनं हवं होतं आणि ते त्याची गरज पण होती. कसं आहे की तारापूरला आमच्या बंदरापासून कसा धोका होऊ शकतो, तर पहिली गोष्ट, आमचे जे जहाजं आहेत त्यांना कमीत कमी खोली लागते 12 मीटरपेक्षा जास्त. तारापूरजवळ समुद्र हा 7 ते 8 मीटर खोल आहे, त्याच्यामुळे आमचे जहाजं तिथे पोचूच शकत नाही. त्याच्यामुळे तो सुरक्षिततेचा तो प्रश्न तर निकाली निघाला. दुसरा प्रश्न आहे की आम्ही कोणत्याही प्रकारचं क्रूड ऑइल किंवा पेट्रोलियम पदार्थ आम्ही इम्पोर्ट करणार नाही आहोत, परंतु जर जहाजामधलं इंधन गळती झालं तर ते तिथपर्यंत पोचलं तर काय होईल? तर इन्कॉइस म्हणून एक संस्था आहे, तिला आम्ही हा एक मुद्दा दिला होता आणि त्याचा त्यांनी पूर्णपणे अभ्यास केला आणि ते त्याच्यात हे निदर्शनात आलं की कोणतीही तेल गळती झाली तर पाणी हे वर तरंगतं आणि यांचे जे कूलिंगसाठी जे पाणी लागतं त्याचे पाईप हे खाली आहेत, म्हणजे 4, 5, 6 मीटरवर आहेत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कोणताही धोका संभवत नाही. आणि तिसरं, तारापूरला असं वाटलं की फ्युचरमध्ये समुद्रामध्ये समजा या बंदरामुळे तिथे समजा गाळ तयार झाला तर खोली त्यांचे जे टॅपिंग पॉईंट आहेत तिथे खोली राहणार नाही. तर आम्ही त्यांनी सांगितलं की आम्हाला एक 30 ते 35 करोड रुपये द्या, जेणेकरून गरज पडली फ्युचरला, कारण की आमचा अभ्यास म्हणतो तसं काही होणार नाही, पण फ्युचरमध्ये तसं कधी लागलंच तर ड्रेजिंग करण्यासाठी जो खर्च लागेल तो आधीच आम्ही त्यांच्याकडे जमा पण केलेला आहे. मला असं वाटतंय तो त्यांच्याकडे तसाच जमा राहील, परंतु त्याची गरज कधी राहणार नाही. परंतु ह्या आपले जे दोन हे जे जो हा प्रश्न होता हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. Rather I should be thank to you, कारण की मध्ये मध्ये जेव्हा काहीही सापडत नाही बंदराबद्दल तेव्हा हा एक प्रश्न प्रकर्षाने विचारला जातो आणि स्थानिक वृत्तपत्रांमधून आणि काही सोशल ॲक्टिव्हिस्ट हा लोकांना भीती पसरवण्यासाठी किंवा त्यांचं ज्याला म्हणतो बुद्धिभेद ज्याला म्हणतो त्यासाठी हा प्रश्न नेहमीच विचारला जातो. पण आपल्याला मी एवढीच एक गोष्ट सांगू इच्छितो की मुंबईमध्ये जे सध्या जे इथे जे प्लांट्स आहेत, भाभा ॲटॉमिक सेंटर हा मुंबई पोर्टपासून एखाद्या किलोमीटरवर असेल, JNPAपासून 3 किलोमीटरवर असेल, वाढवणपासून टॅप्स हे 12 किलोमीटरवर आहे. त्याच्यामुळे जगामध्ये सगळे बंदरं असतील किंवा काही असतील, हे एक समूहाने सगळ्या गोष्टी चालत असतात आणि या गोष्टीचा आम्ही पूर्णपणे विचार करूनच त्यांनी आम्हाला ना हरकत प्रमाणपत्र दिलं आणि आम्ही त्याचा फार सखोल अभ्यास केला आहे. आणि नंतर तिसरी गोष्ट, एक डिझास्टर प्लॅन असतो, तो सुद्धा त्याचे चेअरमन जिल्हाधिकारी असतात आणि तो प्लॅनसुद्धा जेव्हा आम्ही इन्व्हायरमेंटल क्लिअरन्स घेतली त्यासाठी हा प्लॅन तयार करण्यात आला आणि त्याच्यामध्ये सुद्धा काय मिटिगेशन मेजर्स आहेत. तुम्ही जे म्हटलं की कुठे असं काही घटना झाली, ती बंदरामुळे नाही झाली, कशाही कारणामुळे झाली तरी बंदर आहे तिथे, बंदरामुळे काही लोकं तिथे येणार आहेत, तर त्यांचं इव्हॅक्युएशन कसं होईल त्यासाठी सुद्धा तो प्लॅन अतिशय तज्ज्ञ समितीकडनं आम्ही तयार करून घेतला आहे. आणि मी आपल्यामार्फत सगळ्यांना हे पूर्णतः क्लिअर करू इच्छितो की टॅप्सला वाढवणमुळे किंचितही धोका नाही.